नमस्कार, सुषमाज रेसिपीजमध्ये आज मी तुम्हाला अगदी पटकन होणारं मुलांच्या आवडीचं हॉट चॉकलेट मिल्क करून दाखवणार आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि साहित्य पण बघा, हे हर्षीजचं मी चॉकलेट सिरप घेतलेलं आहे, साखर आवडीप्रमाणे आणि एक ग्लास दूध घेतलेलं आहे. तर आधी आपण दूध गरम करून घेऊया. दूध गरम करून घेते. आता ह्यामध्ये मी साखर घालते. आपल्याला जेवढं गोड हवं आहे त्याप्रमाणे साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. दूध गरम झालं आहे, उकळी आली आहे बघा. आता मी गॅस बंद करते. आता मी ग्लासमध्ये काढते. आपल्याला हा थोडासा याला फेस करून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे जर बीटर असेल तर त्याने पण तुम्ही करू शकता. दे मिरू. आणि आता हे बघा, असं अगदी 3-4 मिनटं आपल्याला मस्त करून घ्यायचं आहे. छान फेस येतो याला. आज आहे चिल्ड्रन्स डे आणि मीरा सांगते स्कूलमध्ये छान त्यांच्या सेलिब्रेट केलं चिल्ड्रन्स डे. तर ती म्हणे घरी काय करणार आहेस, तर तिला बोलले तुला आज काय खायचं आहे, तर ती आता हे हॉट चॉकलेट मिल्क करून दे म्हणाली. तर म्हटलं चला पटकन करूया आणि रेसिपी पण शेअर करूया. हे बघ मस्त फेस आलाय बघा. हा बघा, आता हा आपण जो ग्लास सेट करून घेतलेला आहे त्यामध्ये हा शिफ्ट करणार आहोत. हा बघा, मी असा ग्लास रेडी करून घेतलेला आहे. चॉकलेट सिरप ग्लासला असा लावून आणि मग तो फ्रीझरला ठेवायचा, म्हणजे छान सेट करून घ्यायचा आहे. आता मी हर्षीजचं हे चॉकलेट सिरप जे आहे ते दुधामध्ये घालून आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तुला करायचं आहे? बरं ये, कर.
असं ना?
किती आपल्याला चॉकलेट हवा आहे तो ॲड करू शकतो आपण. मी अजून थोडं घालते. चला आता आपण हे जे आपलं चॉकलेट सिरप घालून जे आपण मस्त हे बघा दूध कसं छान फेसाळलं आहे तो आता ह्यामध्ये शिफ्ट करतोय.
पहिले
मीराला अजून चॉकलेट सिरप पाहिजे म्हणून ती पुन्हा त्या ग्लासमध्ये पण घालते.
बस.
आणि आता वरून पण थोडंसं आपण घालणार आहोत.
असं कर गोल गोल आणि मग त्याच्यावर आपण डिझाईन करू.
मस्त हॉट चॉकलेट मिल्क आपला तयार आहे. ते आता तिला थोडंसं डेकोरेट करायचं आहे, तर बघूया ती काय करते.
डिझाईन आहे हे मी बघितलेलं. दिसतोय थोडासा फ्लावर शेपचा.
दिसतंय दिसतंय. काय ग, नक्की ना
मस्त झालाय. पूर्ण चॉकलेटी चॉकलेटी.
आवडला तुला? मस्त मुलांच्या आवडीचा आणि अगदी पटकन होणारा असा हा हॉट चॉकलेट मिल्क तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.